श्रीराम समर्थ. भक्ती व सारासार विचार. रोज दासबोध का वाचायचा? तर दिवसभर कसे वागायचे याची आठवण राहावी म्हणून दासबोध. विधिनिषेधाच्या ओव्या पाठ का करायच्या? तर निषेधाचे वागणे होऊ नये यासाठी. सारासार विचार हरिपाठ असे ज्ञानदेव म्हणतात. दिवसभर सारासार विचाराने वागणे म्हणजे हरिपाठ वाचणे. नामा एवढी गोडी दिवसभर कोणत्याही विषयात वाटू नये यासाठी हरिपाठ, ग्रंथवाचन, पाठचिंतन हे सारे नुसते करण्यासाठी नसते तर वागण्यासाठी असते. आपल्या प्रत्येक कर्माचा हेतू शुद्ध असला पाहिजे, तो आपल्यास माहिती असला पाहिजे. माणसे देवाचे सगळे करायला तयार होतात पण विषय सोडायला तयार होत नाहीत. द्वेष सोडणे, लोभ सोडणे, माया सोडणे, ज्ञान स्वीकारणे, सत्य स्वीकारणे, गुरुविषयी शुद्ध भाव ठेवणे, गुरुच्या आज्ञेचे पालन करणे म्हणजे भक्ती. गुरु सांगेल तसे निसंशयपणे वागणे ही खरी गुरुनिष्ठा. मुलाला चांगले वळण लावणे हे कर्तव्य, मुलाचे लाड करणे ही माया. आपण देवाचे व गुरुचे करतो अशी स्वतःची कल्पना करून घेतो. वस्तुतः देवाने व गुरुने तसे म्हटले पाहिजे. सद्गुरू नुसते सेवेने खुश होत नाहीत. शिष्याच्या वागण्यात सुधारणा व्हावी ही त्यांची तळमळ असते. आम्ही स्वतःच स्वतःला भक्तीची पावती फाडून देतो. आम्ही सद्गुरूंना वस्तू देतो, त्यांना ती विष वाटते. आपण आपल्या मनात येईल तसे वागतो व त्यालाच भक्ती म्हणतो. विषय आणि वासना यातून तुम्ही मोकळे होण्याचा प्रयत्न करीत आहात हे पाहून सद्गुरूंना आनंद वाटतो. आम्ही तेच विषय भक्तीचे साधन म्हणून वापरतो आणि सद्गुरूंना त्याच विषयांनी ओवाळतो. यास काय म्हणायचे? याचा अर्थ गुरुसेवा करू नये असे नाही, त्याबरोबर आचरण लागते आणि ते महत्त्वाचे आहे. आचरणा वाचून पाठांतराचे मूल्य शून्य आहे. नुसती सेवा म्हणजे भक्ती नव्हे. सेवा केली आता गुरूंचे ऐकण्याची गरज नाही असे वाटू नये. जय जय रघुवीर समर्थ.